डेपुटीने आता झाडं आणलेत ग्रामपंचायतीत. आम्ही नुसते नावाला सदस्य आहे, काय समजा ना कुठून काय स्कीमा आणीत येत आणि कुठं पैसे खातेत का घरी नेतेत, काय तपास लागाना. पाहतो तरी डेपुटी कधी येणार आहेत. जाबच विचारितो. आंबा, गुलाब, बरेच झाडे बिडे आहेत. अनिल आला काय? वाट बघतोय डेपुटीची. बसा तुम्ही, आता आल्यावर बघतोय डेपुटीकडे. आयो, बरेच झाडे आहेत.
सदा भाऊ,
हा,
काय भानगडे, नवीन योजना बिजना आली का काय गावात?
योजना चाललेली आहे.
होय,
हा,
झाडे लावा झाडे जगवा. वा वा वा, छान.
झाडे लावा झाडे जगवा आणि याच्या फुलाचा हार करून बायकांच्या केसात माळवा.
माळवा वा, अरे भारी योजना आहे ना.
वा, पाहायला भारी, तुम्हाला भारी कविता बिविता येतात राव
हो सद
नाही नाही, कसं होतं, योजना काय झाली, पहिले झाडे लावायचे, नुसती सावली, बाया आपले खड्डे खांदायचे,
सदा भाऊ. हा.
हा,
पाणी, बायांना फायदाच नाही. आता फुलांचे झाडे लावायचे.
मोगरा, गुलाब, सोनचाफा, आयो आंबा.
सोनचाफा आहे पलीकडे. हा
सदा भाऊ, मी नेऊ का?
हा, न्यायलाच आणलेत ते. नेऊ का माझी?
हो सदा भाऊ, मला बी एक.
तुला कोणतं पाहिजे?
मला आंबा. आंबा.
फुलाचं नको?
नाही, मला फुल नको, मला फुलच नाही, आंबा.
घे आंबा घे. ते दोन आहेत, दोन्हीचे दोन्ही नी. आणि केशर आहे आणि एक केशरच दिसतोय.
दोन नको, एकच बास.
एकच ना, सुगंधाच्या दारात एक लाव ना.
मी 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 तुझा मी मी सोनचाफा लय आवडतो तिला, मी सोनचाफा घेतो.
अयो, ए गप, ए गप.
हा, सुगंधाला आणि तिला तुम्हाला चहा पाण्याची बी सोय करायला सांगतो ना.
सोनचाफा. हा, माझी चहा पाण्याची नको काळजी करू.
हा.
माझी बायको आहे ना, आलं टाकून इलायची टाकून
बरं, तिला मी सांगन दोन चार सोनचाफ्याची फुलं द्यायला वतनदारणीला.
चहा करती. अय, नुसते फुलं नसती घेत वतनदारीन.
मग
तिला म्हणावं त्या सोनचाफ्याचा गजरा कर, वास भारी येतो. तसे मी चाफे लावलेले आहेत माझ्या घरी.
हा
मी खिडकीत बसलो का वास मला सगळा फुलांचा येतो. हा वास सगळ्या गावात गेला पाहिजे.
हा, मला आहे ना एक गुलाब.
हा हा, गुलाब.
बर, एक घेऊ का अजून मोगरा?
हा हा, सुरेखाला ना सुगंधाला सोनचाफा, सुरेखाला मोगरा.
सुरेखाला लय आवडतो. तिला सोनचाफा, मोगरा मोगरा.
तुझा आवाज होईन गोगरा मार खाऊन दोघींचा.
नाही हो,
जरा जपून राहा. अशा हानी त्यांना गाल सुजूस तर आवाजच राहणार.
चायला देवाने अजून दोन चार हात दिले असते तर दोन चार घेतले असते अजून.
हा, चल. मला हे फुलाच लगेच येणीला लावेल मी.
ओ डेपुटी, मला एक सांगा, तुम्हाला माहिती आहे ना मला सोनचाफ्याचे फुलं आवडत आहेत म्हणून.
काय रे? मग काय झालं आता?
आणि मग ते ग्रामपंचायतमध्ये आणलेले सोनचाफे सुद्धा दारात दिले तसं.
कानफडा टाकीन मी. काय आलं ग्रामपंचायत सुगंधाला काय देतोय मी?
आ
काही उघडा आबा हे म्हणतो मी टिकाव सापडायला आलतो, मला टिकाव सापडा नाही, मी तिथे ग्रामपंचायतमध्ये ठेवले, तिथे ग्रामपंचायतच्या पुढे लावायचे तर.
नाही नाही, तुम्हाला आपल्या दारात घरादारात वृक्षारोपण केलेलं चांगलं वाटत नाही का? लोकांच्या दारात आणलेत ते झाडं.
अरे तू येडा झाला का काय? मी ते ग्रामपंचायतसाठी आणले होते, ग्रामपंचायतच्या दारात लावायचे, ते पलीकडून मागं लावायचे, जागा मोकळी आहे म्हणलं सोनचाफा ते पलीकडे मागं लावता येईल, ते वारा आला का झुळूक चांगली आहे ती सोनचाफ्याच्या फुलाची.
मग मला सुद्धा म्हणलीच असताय तर डेपुटी झाड वाट राहिला आता गावभर.
काय? अरे दादा त्यांनी त्यांचे आणले असते, तुला कोणतरी खोटं बोललं, मी झाडं ग्रामपंचायतमध्ये ठेवून आलोय.
तोटा नाही बोलली ती.
मग
ती म्हणे डेपुटी झाडं वाट राहिले म्हणे, तुम्ही ग्रामपंचायत पुढे झाड आणलेले आहे ना तिच्या दारात येत, मी पाहिले माझ्या डोळ्यांनी.
बर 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 ठीक आहे, मी ग्रामपंचायतमध्ये बघून येतो आता.
आम्हाला फुलं लावा ते.
हा हा. अरे या गावात काही आणावं का नाही, नुसतं मी आता अर्धा पाऊण तास झाला असून गेलेलो मी आणि झाडं गायब झाले. अरे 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 एक दिवस नाही ग्रामपंचायत सगळं जाणार आहे. हे गावातले पोरं आणि गावातले गुरं सारखेच झालेत बुवा, फक्त एक गुलाब आणि एक हे राहिला. बाबा हे बी अवघड झालं बुवा. म्हणून ठीक आहे म्हणतो काय नाही, सुगंधाला सोनचाफा कोण दिला? आले सुगंधाकडे सोनचाफा कसं काय गेला गड्या? सुगंधाताई दारात. सुगंधाताई तुम्हाला सोनचाफा झाड कोण दिलं हो?
काय हो डेपुटी? शामरावांनी दिलं.
तू काय म्हणतो रे, मी डेपुटीने दिलं म्हणून?
त्या म्हणल्या डेपुटीने दिलं.
मी कधी दिलं तुम्हाला झाड?
अहो मला नाही दिलं, पण शामराव मला म्हणे डेपुटीने दिलं, गावामध्ये काय झाड वाटप योजना आली म्हणे, लय झाड वाटप केलेत, मग दिलं मला आणून, म्हणे डेपुटीने दिलं म्हणे, म्हणून मी म्हटलं ह्या मला डेपुटीने दिलं,
अहो पण ते झाडं आहेत ना, मी ग्रामपंचायतच्या सुशोभीकरणाकरता आणले होते आणि ते झाडं श्यामेने जे आले तुम्हाला कसं काय वाटले? हे विचारित कसे नाहीत मला काही? कुठे झाड ते
ते लावलं मी आता.
लावलं? चला आता श्यामेकडे चल, किती झाडं लावलेत बघू तिने.
डेपुटी लावलं बरं का, तुम्ही परत म्हणता इकलं विकलं का काय?
हा एक तासामध्ये सारे झाडं लावून झाले मला येऊस. अरे दादा ते ग्रामपंचायतच्या सुशोभीकरणाकरता झाडं आणले होते, ते काय गावात वाटायला नाही आणले मी.
हा
हा मग आणि तुम्ही कशाला ती झाडं दिली? सुगंधाला सोनचाफा दिला तो इकडे आणला, तुम्ही कोणाला न विचारता कसं काय झाड आणलं रे?
मी दोन आणले, गुलाब आणि मोगरा दोन्ही लावले बरं का.
अरे पण तुम्ही विचारलं का नाही?
विचारायला काय तिथं सदाभाऊ होते, सदाभाऊ म्हणले गावात योजना आलेली आहे आणि डेपुटीने सगळे झाडं वाटप करायला बसले मला इथं, आणि आम्ही तेवढ्या तिथं गेलो आणि ते म्हणले मग जा घेऊन, कोणते घेऊन जायचे. मग मी मोगरा घेतला, जालेने आंब्याचं घेतलं, गुलाब घेतला, मी मोगरा घेतला आणि सुगंधाला सोन चाफा दिला, तिला आवडतो म्हणून.
म्हणजे सदाभाऊनी मालकपणा केला का?
ती
नको त्या ठिकाणी सदाभाऊ बरोबर हे करणार. तरी मी म्हणलं हे झाडं गेले कस काय, तुम्ही मला बिगर विचारता आणणार नाही तर.
चांगलं झालं हे म्हणजे.
सगळं नाही रे, ते एक संस्थेने दिले ते ग्रामपंचायतला, मी त्यांना मागून घेतले होते.
म्हणजे आपले झाडं कशी घरी लावायला नव्हती होय?
ग्रामपंचायत पुढं ते माग लावायचे होते. आपल्या ग्रामपंचायती झाड नाही वर गरमतलंय, म्हणलं जरा थोडं हिरवगार होईल.
अरे देवा, हा काढू का मग इथून?
ग बस आता राहू दे. अजून कुठे बाकी झाड?
आता तिला वाटप घरी असते ना ती.
सदाभाऊ कुठे? आयले सदाभाऊला काहीच उद्योग नाही राव, लय मोठ मोठे भारी भारी झाड आणले होते. आणि जाल्याकडे किती येतं?
झाल्याकडे 2 का 3 आहेत.
तू एक जारी सदाभाऊ जाल्याला घेऊन ये, पळ जा पटकन. नाही एक काम करूया, थांब थांब थांब, सदाभाऊ तिकडेच असणार आहे कुठेतरी. चला जाल्याला घेऊन जाऊ, चला बरं.
जालू, ए जालू,
जाले हो इकडून आला,
काय आंबा लावित होतो, काय भारी व्हरायटी आणली आणि केसार हा केशर.
केशर.
मी ना आंबे आले आणि डेपुटी तुमच्या घरी सुद्धा पोच करीन, मस्त आमरस करू करू खाऊ घालू आपण त्याला.
हा
लावला का तो अभि?
मग अशा किमानी जा गावात कधी मधी वाटीत जा झाड.
खरंय ना. अरे पण तेच काय मग आपल्यासाठी नव्हत्या, त्यांना ना त्या
मग
अरे
ग्रामपंचायती पुढं झाड लावायची होती, ऊन बिन पडत ना वर.
तो मी लयच भारी भारी स्कीमा आणतो, पण सदाभाऊ साऱ्या स्कीमा बदलतो. तो आता मस्त मला आज झाल्यावर आंबे देशील, पण मला एक कळत नाही, 1.5 तासात अख्खं गाव आंबा लावून झालं. हा मी एकही झाड नाही ठेवलं ग्रामपंचायत पुढे लावायला. अहो ते काठ्याची झाडं ठेवलेत ते लिंब फिंब. सदाभाऊ सदाभाऊ, अरे तुम्ही लई योजना माया बाजूला न्यायला लागले बरं का. हा एखाद्या बाहेरला माझ्या घरातले तुम्ही काहीतरी नेऊन योजनेत घालता. सदाभाऊ कुठे? चला बरं, चला
मला यावं लागेल काय?
चल.
राम राम सदा भाऊ.
अहो राम राम. लय जमाटून आले.
तुम्हाला एखादा निसर्ग मित्र पुरस्कार द्यायला पाहिजे. ग्रामपंचायतीचे झाडं वाटणारा पुरस्कार असा असला ना तर मी हे करतो त्या शासनाला, तुम्हाला द्या म्हणून.
नाही त्याला वन मित्र म्हणतात.
हा वनमित्राला देतो.
हा मग तसले मी झाडं लावलेले आहेत आपल्या बांधानी, किती बाबळी बोरी लय झाडं आहेत आपल्या रानात.
काय गरज होती ग्रामपंचायत पैसे झाडं द्यायला यांना? काय गरज होती?
म्हणला
या दोघा तिघांना सगळ्या गावाला वाटले. सुगंधाला सोनचाफा, याला केसार, याला गुलाब, मोगरा.
मोगरा
अरे सदाभाऊ ते आपल्या ग्रामपंचायतीसाठीच झाडं आणले होते, का वाटले तुम्ही?
मग ग्रामपंचायतीचं म्हणजे ग्रामपंचायतीत कोण झाडं देईन कोण आणीन ते सगळं तुम्ही ठरवणार. आम्ही नुसते सयाजीराव करा मासिक मिटिंगला सया आणि ठराव बहुमतानी मंजूर.
हो
अहो आम्हाला बी कधीतरी विचारात घ्या, झाडात नका खाऊ केसरातन या मोगऱ्या 10-5 रुपये.
मोगऱ्यात
अरे 4-2 रुपये घालणारी जाते ही. अहो त्या एका सामाजिक संस्थेने आम्हाला हे झाडं दिले तर की ग्रामपंचायत पशी ज्यांची झाडं नाही तिथं झाडं लावा म्हणून. मी जरा पाठपुरावा करून एक 25-30 झाडं मागून घेतले, तुम्ही गावाला वाटून टाकले.
आईला 25-30 झाडं आणले, जस काय तुम्ही 500 झाडं गावाची वनराईच केली तुम्ही जस काय.
देणार होते ते, देणार होते, आपण हळूहळू आणून लावणार होतो, पण तुम्ही आणलेले झाडं त्यांना काय दाखवा मी कुठं लावले तर?
अहो देणार होते तर यांनी काय चुलीत लावले का? दारातन घराच्या पशीत लावले असते ना. इथं लावलं
दारात दारात
हा
आंब्याचं झाड त्याला आंबे येते आणि यांच्या घरापाशी लावले हो त्याला काय लिंब येते का संत्रा येते.
मी म्हणत नाही काय हरकत नाही, पण यांनी स्वतः आणून लावले असते ना ग्रामपंचायत. आपलं हे बी कधी मध्ये येऊन ग्रामपंचायतच्या पुढे झोपत येत, त्या सावली खाली बसले असते.
अहो दरवर्षी तुमचं ते वनीकरण काय वृक्ष लागवड दरवर्षी झाडं लावितेत, ग्रामसेवकाची बदली, उन्हाळ्यात पाणी नाही, त्याच खड्ड्यात नवं झाड, त्याच खड्ड्यात नवं झाड. यांच्या घरी जाऊ द्या ना, याला केसरला आवडतो तो केसराचा आंबा.
<laughs>
तुम्हाला बी एक दोन आंबे देईन तो.
एक दोन अ सदा भाऊ गमेल भरती ना आपलं मन लय मोठं आहे.
गाम्याला बघा किती मोठं मन आहे त्याच.
<laughs>
तुम्ही ग्रामपंचायती पुढे आहे ना, बाबळीचे रामकाठी प्रकार माहिती आहे ना, असं झाड होतं मोरपंखीवानी, दोन रामकाठ्या लावा, एकदा चार चार दामुखे टाकले ना, उगल्या ना, काहीच करायची गरज नाही. उन्हाळ्यात पाणी नको काय नको, ग्रामपंचायतीला असं तगडं स्वरूप येईल.
हा, तुमच्यासारखंच ऐकलं ना, राम काठ्या लावून मी दामुखे लावतो, बाबळी येते ना ग्रामपंचायतच्या पुढं काटे पडते, म्हणजे येणाऱ्या लोकांच्या पायात काटे घुसते, धनुर्वात होईन आणि परत काम चोरी येईन ते. लय पक्के तुम्ही.
अहो ग्रामपंचायतचा शिपाई झाडींना का तुमच्या वावरात ते कांद्याचं भरणं करायलाच आहे का काय?
हा
आम्हाला माहिती आहे, मोटरा चालू करायला शिपाई असतो.
एक आम्हाला माहितीये नका आम्हाला वा, हा नका वाई मार्गे सातारा नेऊ आम्हाला,
4 मारे मोडून ये म्हणायचे, 40 मॉडेल लावायचे. हा हा.
जाल्या जाल्या लय भांडणं चालले यांचे, आपण यांना झाडं उकरून आणून देऊ भाऊ
मूळ मुद्द्यावर या.
हा लगेच उपटून आणू भाऊ, जाऊ दे.
काय
नाही नाही, झाडं आणून द्यायचे घरी, मला घरी नाही, ग्रामपंचायत पुढे लावायचे. तुम्ही ते घरात लावलेले झाडं राहू द्या आता, चार चार झाडं सगळ्यांनी आणायचे आणि ग्रामपंचायत पुढे आणून ठेवायचे. बरं का सदा भाऊ?
मग आम्ही कुठून द्यावा? सदा भाऊन दिले आम्हाला.
हा
मला सांगू नका, मला उद्या झाडं आली पाहिजेत. तुम्ही काय करायचं ते करा.
अ डेपुटी
हा.
आणि झाडं आणून देत नसतो ग्रामपंचायत, काय कंगाल आहे काय?
हा खरंय ना, खरंय.
मला काय समजाणार राव.
पण आले फुकट गेले फुकट, मग काय तर
<laughs>
झाडे लावणीशी मतलब आहे ना.
मग लावले ना.
काय डेपुटी ताण ताण करते तू आहे ना. आता केसर येईन तेव्हा येईन, पण आता आंब्याचा सीजन चालू आहे, आलाय संपत आता.
हा
पाऊस पडता पडता सुता आलेले असते ना, ते आंबे नको देऊ डेपुटीला ना, 10-5 एकात आंबे आणून सांग दे.
चालते, पण आता त्यांनी कोणती जात आणून दिली मला काय माहित.
हा त्यांना कोणती का असना आंब्याला आंबा चिटकून दे. ते
आणि मी कचरा आणून देतो त्यांना सोनचाफ्याचा.
सरपंचीन बाईच्या केसात माळी ते जोडी खुश होईल.
मग काय तर
आहे डेपुटी थोडे तांबीस आहे, पण जरा बरे तरी हो का. आज आहे ना, आज तांबीस पाना करीन, उद्या सकाळी परत तुम्हाला आठवण येईल. जालो श्यामा
श्याम तेवढं आहे. चला
आयो पेपर वाचायचा राहिला, आणला होता मी 5 रुपयाचा, पण आता डेपुटी तकतकीमुळे चाललो घरीच आता.
होय.